नमस्कार, कसे आहात सगळे? हसतंय ना, हसायलाच पाहिजे. पाऊस आला आहे ना, पाऊस पडायलाच पाहिजे. काय म्हणजे गेले 7-8 दिवस झाले पाऊस इतका खतरनाक पडतोय ना, खूपच. तर वाजलेले आहेत 3, पण पाऊस बघा बघा दिसतोय का? एकदम एक सलग पडतोय मस्तपैकी, आवाज नाही काय नाही काय नाही, पडतोय शांत, पण जोरात पडतोय. इकडून पण बघू शकता, छान चाललेला पाऊस पडायचं. कपडे काय भिजले नाहीत, आता कपडे बाजूला काढून ठेवली. हे बघू शकताय फुलं किती आलेली आहेत, छान छान एकदम गुच्छच, <laughs> पांढरी पांढरी, आणखीन तेही <laughs> फुलांचा गुच्छ. पैशाचं झाड बघू शकताय आमचं, कोपऱ्यात बसलंय. हा हा हा, आत्ता आभाळ गरजायला लागलं, बघू शकता छानपैकीच असं पडलंय. आणि काय झालंय महत्वाचं, घरात आहे अंधार, पाऊस येतोय त्यामुळं लाईट गेलेली आहे. मस्त <laughs> दिसतंय का अंधार? इकडे पण आहे, इकडे पण एक गॅलरी आहे आमची, दोन दोन आहेत गॅलरी, तीन तीन आहेत गॅलरी. इथं भिजल म्हणून सगळं असं कसं पॅक करून ठेवलंय. चप्पल साईड ना, वा आत्ता खराला मस्त छान पडतो. एक सारखं आभाळ झाले मस्त, एकसारखं दिसला का? <laughs> छान पावसाळा सुरू झालाय बरं का. ह्या वर्षी आहे म्हणजे पाऊस आहे सगळीकडे. गेल्या वर्षी एवढा कुठेच पडला नाही, पण ह्या वर्षी पाऊसच पाऊस आहे. छानपैकी अंधारात चाललेलं आहे आपलं माझं शूटिंग. आणि आणि असल्या वातावरणात काहीतरी पाहिजे ना खायला मस्तपैकी. ते मी शेंगा शिजवल्या आहेत, हरा शेवा काय ते भुईमुगाच्या शेंगा शिजवल्या आहेत मिठात टाकून कुकरमध्ये, येणार पण बाहेर. त्याला सपोर्ट पाहिजे ना काहीतरी यायला. माईक अडकला ह्याच्यात, हे बघू शकताय. छान 1 किलो आणल्या होत्या, हे का मस्त शिजवलेल्या आहेत कुकरमध्येच. <laughs> पडले ते पण. एक हातानं नाही ना करता येत, म्हणजे छान अशा आपोती गेलेल्या आहेत ना. छान शिजलेले आहेत मस्त. कोणाकोणाला आवडतं? आम्हाला आवडतात खूप. हातानंच घेते आपण डिशमध्ये येणार पण. चला आता मग पाऊस बघत बघत काय करायचं, मस्तपैकी शेंगा खात बसायचं. पाऊस तर पडतोयच. शिजवलेल्या भुईमुगाच्या शेंगा कुणा कोणाला आवडतात या खायला. पावसाचं चाललंय बघू शकता. तरी मी इथं ठेवलेले आहेतच अजून. बाहेर आलं का बाहेर खात बसायचं. मस्त पाऊस झालेला आहे. चला खाऊया शेंगा, या खायला शेंगा. पावसात आपलं मस्तपैकी. आणि आता करायची स्वयंपाकाची तयारी काहीतरी मस्त छानपैकी. धन्यवाद.